उगीच ते कमिटमेंट म्हणत नाही, कोणी म्हणू नये की काय बोला आता सटकली. अहो सटकली ती जनतेची सटकलेली आहे. तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय तर जनता राहणार नाही. हा माझा इशारा आहे सगळ्यांना. जे म्हणतात ना देश सोडून जाणार, त्यांना पण आहे, त्या उमेदवाराला पण आहे. अहो मिशीत एवढी ताकद असती, कर्तृत्व त्या मिशीत लपलेलं असतं, तर सगळ्यांनी हातभर लांब मिशा वाढवलेल्या असतात. असं नाहीये, ते रक्ता रक्तामध्ये भिनलेलं असावं लागतं, त्या अंगाअंगामध्ये असावं लागतं. जे उदयनराजेंमध्ये आहे, नुसते छत्रपती म्हणून ते वावरत नाही, तर तो जन्माने राजाच आहे, कर्तृत्वाने तो राजा आहे, गुणाने तो राजा आहे आणि जनतेच्या हृदय रूपी सिंहासनावर विराजमान झालेला तो राजा आहे. त्याची कोणी तुलना आणि सर केली ते याद राखा. जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. येत्या 23 तारखेला मतदान आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि घड्याळ हे त्यांचं चिन्ह आहे, 2 क्रमांकावर udaynraje यांचं हे आहे, तर ते बटन दाबून त्यांना मोठ्या प्रमाणावर विजय करा, एवढंच मी सांगते. आणि ह्या विरोधकाचं डिपॉझिट जप्त झाल्यातच जमा आहे असं मी आता जाहीर केलं तर वावगं ठरणार नाही.